नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तलाठी निवडबद्दलची ही अपडेट आहे. मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात जे विद्यार्थी मित्रांनो आस लावून धरले होते मित्रांनो, त्या तलाठी निवड यादीबद्दलची ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही ते पाहू शकताय, तलाठी निवड यादी आठवडाभरात याद्यांचे काम अंतिम टप्प्यात. म्हणजेच मित्रांनो तलाठी निवड यादी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. मित्रांनो, सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्रे मिळण्याची शक्यता आहे. तर ही पूर्ण न्यूज आपण वाचून घेऊयात. तर तुम्ही ते पाहू शकता आहे, तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर आठवडाभरात जिल्हास्तरीय निवड यादी जाहीर करण्यात येणार आहे. जात संवर्ग निहाय व जिल्ह्यातील रिक्त पदानुसार याद्या तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. त्यामुळे तलाठी पदाकडे आस लावून बसलेल्या तरुणांना लवकरच नियुक्तीपत्रे मिळू शकतील. येत्या सव्वीस जानेवारीला ही नियुक्तीपत्रे देण्यात येणार असल्याची माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिली आहे. निवड प्रक्रिया कोर्टाच्या निकालानंतरच बहुप्रतीक्षित तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर करताना तेरा आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील पेसा अंतर्गत रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने हे जिल्हे वगळून अन्य तेवीस जिल्ह्यांमधील निवड यादीची प्रक्रिया सोमवारपासून सुरू करण्यात आली. भूमी अभिलेख विभागाकडून हे युद्ध पातळीवर केले आहे. निवड यादी अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हानिहाय तयार होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर या तेरा जिल्ह्यांमधील उमेदवारांच्या निवड प्रक्रियेची कारवाई सुरू होईल. रिक्त पदे भरताना ज्या जात संवर्गानुसार यादी तयार करण्यात येत आहे. हे काम आता अंतिम टप्प्यात आले असून त्यावर अखेरचा हात फिरवण्यात येत आहे. ही यादी केवळ तेवीस जिल्ह्यांसाठीच आहे. या आठवडाभरात ही निवड यादी अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हा स्तरावर जाहीर करण्यात येणार आहे, असे भूमी अभिलेखाच्या सरिता नरके मॅडम यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तलाठी निवड यादी अंतिम टप्प्यात आल्याबद्दलची अपडेट आपण पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.